समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. ठिकाण रेणुका कॉम्प्लेक्स, पहिला मजला, चांदवड, जिल्हा नाशिक. फोन नंबर शून्य पंचवीस छप्पन्न एकोणतीस त्र्याण्णव तीस. संस्थेची तेवीस वर्षांची यशस्वी अशी वाटचाल. गुणवत्तेमध्ये अग्रेसर असणारी चांदवड तालुक्यातील एकमेव पतसंस्था महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. वाढते यश, वाढता विश्वास, विकासाचा ध्यास हाच श्वास. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. स्थापनेपासून अ आणि अ स्टार ऑडिट वर्गाची आणि सर्वोत्तम ऑडिट गुणांची अखंड परंपरा असलेली एकमेव संस्था महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. मॉर्गेज कर्ज व्याजदर बारा टक्के, गृहबांधणी कर्ज व्याजदर बारा टक्के, वाहन तारण कर्ज व्याजदर बारा टक्के, नजर गहाण कर्ज व्याजदर बारा टक्के, माल तारण कर्ज व्याजदर बारा टक्के, बचत खात्याप्रमाणे सुविधा. सामान्य कर्ज व्याजदर बारा टक्के, बचत खात्याप्रमाणे सुविधा. टर्म लोन व्याजदर बारा टक्के, सोने तारण कर्ज व्याजदर फक्त दहा टक्के. त्वरित आणि सुलभ आणि स्वस्त सोने तारण कर्ज दिलं जातं. व्हॅल्युएशनच्या जास्तीत जास्त रकमेचे कर्ज दिलं जातं. तुमच्या दागिन्यांच्या सुरक्षेसाठी विमा संरक्षण कवच आहे. R T G S, N E F T, I M P S, Q R code, S M S सेवा सुरू करण्यात आली आहे. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. संस्थापक चेअरमन प्राध्यापक श्री निकम T P, vice chairman Shri Shelar Kishore, तसेच सर्व विश्वसनीय संचालक मंडळ. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. सामान्य माणसाच्या उन्नत जीवनासाठी पतसंस्था सदैव तत्पर तुमच्यासाठी. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, चांदवड.
नमस्कार. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन प्राध्यापक निकम टेपे बोलत आहेत. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सी न्यूज चोवीस तास आणि सर्व ग्राहकांना, सर्व सभासदांना आणि चांदवड तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था ही चांदवड तालुक्यातील एक अग्रगण्य पतसंस्था आहे. या संस्थेला गेली तेवीस वर्षापासून अ स्टार आणि अ ऑडिट वर्ग मिळालेला आहे. एवढंच नव्हे तर ऑडिटचे गुण सातत्याने वाढत आहेत. गेल्या वर्षी आम्हाला शंभरपैकी शहाण्णव ऑडिट गुण होते आणि यावर्षी शंभरपैकी पंच्याण्णव ऑडिट गुण आहेत. म्हणजे संस्थेचं गुणवत्ता गुणवत्तेच्या दृष्टीने निश्चित चांगलं काम आहे. इतकंच नव्हे तर आम्ही या ठिकाणी एकूण संस्थेचं भागभांडवल बघितलं तर एकूण बारा कोटी आहे. ठेवी आठ कोटी एकतीस लाख आहे. त्या ठेवीतनं आम्ही सहा कोटी पंचेचाळीस लाखाचं कर्ज वाटप केलेलं आहे आणि सांगायला हरकत नाही, आज रोजी फक्त दोन पॉईंट सात टक्के इतकीच थकबाकी आहे. कुठल्या प्रकारचे दावे किंवा कोर्ट मॅटर केलेला नाही. आणि इतकंच नव्हे तर आमचे सभासद हे संपूर्ण तालुक्यामध्ये आहे. या सभासदांच्या सहकार्यामुळे आम्हाला सातत्याने ऑडिट गुण चांगले मिळत आहेत, ऑडिट वर्ग चांगला आहे आणि सोनेतारण नावाचं जे कर्ज आहे हे संपूर्ण तालुक्यात आहे. एकूण चार कोटी साठ लाखाचं सोनं असून देखील आमची वसुली शंभर टक्के आहे. ही जमेची बाजू आहे. आणि तेवीस वर्षामध्ये आम्ही कुठल्याही माऊलीचं सोनं विकलेलं नाही, लिलावात काढलेलं नाही. ही आमची विशेष दखल घेण्याइतकी बाब आहे. म्हणून एक चांदवड तालुक्यातली नावारूपाला आलेली आणि आपल्या सेवेसाठी चोवीस तास हजर असली अशी एक संस्था आहे. अवश्य एक वेळेस संस्थेला भेट द्यावी ही नम्र विनंती.